तुमसर नगरपरिषद अंतर्गत घनकचरा संकलनात कार्यरत असलेल्या कामगारांचे कंत्राटदारद्वारे आर्थिक व मानसिक शोषण सातत्याने सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव्य समोर आले आहे. कोणतेही आरोग्य सुरक्षेचे उपकरण व सुविधा न देता तसेच त्यांचे हक्क मारून त्यांच्यावर अन्याय केला जात आहे. यावर आज आपण सविस्तर चर्चा करू. मी गणेशराव व तुम्हा सर्वांच्या BBG News TUMSARमध्ये मनापासून स्वागत आहे. तुमसर नगरपालिका प्रशासनाने संपूर्ण तुमसर शहरातील घनकचरा संकलन करून या कचऱ्याला सुका व ओला कचऱ्याच्या विलगीकरण केल्यानंतर डम्पिंग यार्डपर्यंत पोहोचविणे, तिथे या कचऱ्यामधून कापड, प्लास्टिक, रबर, काच अशा प्रकारचे हे सर्व वस्तू काढून मग ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यापासून खत निर्मितीचे कंत्राट अमरावती येथील एका संस्थेला एक कोटी ऐंशी लाखात दिले आहे. जरी अमरावतीच्या संस्थेला हा कंत्राट दिला असला तरी तो नाममात्र असल्याची चर्चा आहे. वास्तविक हा कंत्राट तुमसर येथील दोन माजी नगराध्यक्ष, काही माजी नगरसेवक व काही सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ता चालवित आहेत अशीही चर्चा सुरू आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले यांच्या नेतृत्वात आपण सगळे भाऊ मिळून मिसळून खाऊ या तत्वावर कामगारांच्या आर्थिक व मानसिक शोषण करून लाखोचा भ्रष्टाचार करीत आहे. कचरा संकलन करण्याच्या कामावर जे कामगार पहाटेपासून जातात त्यांना कंत्राटदाराकडून कोणतीही आरोग्य सुरक्षा उपकरणे पुरविल्या जात नाही, जसे हातमोजे, मास्क, वेशभूषा, बूट. कामगार हे उघड्या हाताने घाण उचलतात, त्यावर चालतात आणि या सर्व यांच्या चुकीमुळे त्या कामगारांच्या आरोग्याला धोका होऊ शकतो. तर महाराष्ट्र शासनाच्या किमान वेतन कायद्यानुसार या कामगारांना जवळपास सोळा हजार रुपये प्रति महिना यांना वेतन मिळायला पाहिजे, परंतु कंत्राटदार आठ ते दहा हजार रुपये दे देतो. हे सरळ सरळ किमान वेतन कायद्याचे उल्लंघन आहे. याबाबत त्या कामगारांशी BBG News TUMSARने संवाद साधला. त्यात त्या कामगारांनी काय सांगितले ते बघा. हे ग्लव्स वगैरे नाही दिला का तुम्हाला?
नाही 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 काही नाही.
काहीच नाही दिला?
नाही.
हे मग हात हे
हे पुसून राहिलं.
तर आता पगार किती देऊन राहिला?
साडे दहा साडे दहा हजार.
किती फक्त? आणि हे बाकी सुरक्षेचे साधन वगैरे काहीच नसे.
काही साधन नसेल.
तुम्ही त्या कामगारांनी काय बोलले ते तुम्ही ऐकलेले आहे. एवढाच अन्याय त्यांच्यावर होत नाही तर कायद्यानुसार त्यांची भविष्य निर्वाह निधी कपात करायला पाहिजे, परंतु ते कुठल्याही कामगारांच्या पी एफ म्हणजे भविष्य निर्वाह निधी कपात करत नाही. हा देखील एक गंभीर श्रम कायद्याचा उल्लंघन आहे. कामगारांना कोणती आरोग्य विमा किंवा इतर विम्याचा लाभ दिला जात नाही.
कायद्यानुसार जे कामगार काम करतात त्यांच्या आरोग्य विमा कंत्राटदाराने काढायला पाहिजे आणि आरोग्य विमा किंवा इतर विमाचाही लाभ दिला जात नाही. कामगारांना आठवडी पगारी सुट्टी दिल्या जात नाही. वास्तविक पाहता त्यांना आठवडी पगारी सुट्टी देणे कायद्यात आहे, परंतु या कामगारांना सुट्टी दिल्या जात नाही. पण जर आजार किंवा इतर कारणासाठी या कामगारांनी सुट्टी घेतली तर त्याला कामावरून काढण्याची धमकी दिली जाते आणि काहींना काढण्यात सुद्धा आलेले आहेत. सर्वात मोठी आणि विशेष म्हणजे या कामाचे अर्थसंकल्पीय खर्च नगरपालिका प्रशासनाने नगरोत्थान योजनेअंतर्गत करायला पाहिजे, परंतु मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले हा सर्व खर्च पंधरावा वित्त आयोगाच्या निधीतून करतात. मुख्याधिकारी व ठेकेदार यांच्यातील संगमताने व निधीच्या गैरवापराची स्पष्ट छाया दिसून येते. या अन्यायाविरोधात कामगारांनी आवाज उठवला की त्यांना कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली जाते. काही वेळा प्रत्यक्षात काढूनही टाकल्या जाते. त्यामुळे कामगार भयग्रस्त आहेत व आपल्या हक्कासाठी उघडपणे बोलण्याची हिंमत करीत नाही. स्थानिक पातळीवर होत असलेला हा भ्रष्टाचार व कामगार शोषणाचा प्रकार लवकरच थांबविला गेला नाही तर याचे गंभीर सामाजिक परिणाम होऊ शकतात. या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित नगरपरिषद अधिकारी व कंत्राटदारावर कठोर कारवाई करून त्या कामगारांना न्याय द्यावा अशी जोरदार मागणी होत आहे. घनकचरा संकलन व्यवस्थेमध्ये आज आपण कामगारांचे कशा प्रकारे शोषण केले जाते ते आपण पाहिले आहेत. आता या घनकचरा व्यवस्थापनात लाखोष्टा भ्रष्टाचार कसा केला जातो आहे याबाबत आपण लवकरच पुढच्या भागात पाहूया. अशाच प्रकारच्या घडामोडी पाहण्यासाठी बीबीजी न्यूजला नक्कीच सबस्क्राईब करा.